उमरगा तालुक्यातील कदेर येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक सत्तावीस रोजी सोमवारी वैशाली जाधव आणि इतर सहकाऱ्यांनी ग्रामपंचायतने केलेल्या अन्यायाविरोधात आणि इतर विविध मागण्यांसंदर्भात सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. कदेर गावातील गैरव्यवस्था, नुकसानग्रस्तांच्या अन्यायकारक वागणुकीसंबंधी चौकशी तसेच महिला सक्षमीकरणासंबंधी ठरावांकडे दुर्लक्ष. कदेर गावांमध्ये गंभीर गैरव्यवस्था, अनियमितता आणि अन्यायकारक प्रकार घडत असून नागरिकांना न्याय मिळण्यासाठी प्रशासनाने तत्काळ लक्ष देणे आवश्यक करण्यात आले. प्रमुख मागण्या: अतिवृष्टीतील नुकसानग्रस्तांना न्याय द्यावा. कदेर गावातील अनेक नागरिकांचे अतिवृष्टीमुळे घर, अन्नधान्य, कपडे, फर्निचर आणि अन्य साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तरी देखील वास्तविक नुकसानग्रस्तांना शासनाकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. याउलट ज्या व्यक्तींचे कोणतेही नुकसान झाले नाही त्यांच्या नावांचा घर नुकसान यादी मध्ये समावेश करण्यात आला आहे. अभियंता श्री कापसे यांनी कोणतीही प्रत्यक्ष पाहणी न करता पंचनामा मंजूर केल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करून वास्तविक पीडितांना न्याय मिळावा ही विनंती आहे. विकास कामातील अनियमितता आणि निष्क्रियता. ग्रामपंचायत गावठाण गायरान हद्दीतील कदेर गावातील व्यायामशाळेचे साहित्य सन दोन हजार एकोणीस पासून पडून असून आजपर्यंत स्थापनेने काम झालेले नाही. तात्काळ जिमचे साहित्य आणि जिम उभी करण्यात यावी. कदेर गावातील स्वच्छता आणि सांडपाणी व्यवस्था अत्यंत निकृष्ट दर्जाची असून तातडीने सुधारणा आवश्यक आहे. तात्काळ काम चालू करावे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात बस थांबा उभारावा, कारण सध्या त्या ठिकाणी व्यसनाधीन लोकांमुळे महिलांवर आणि विद्यार्थ्यांवर छेडछाडीचे प्रकार घडत आहेत. गावातील रस्ते खोदून पाण्याच्या टाक्या बसवल्यानंतर दुरुस्ती करण्यात आलेली नाही. काँक्रिटीकरण तातडीने करावे. मौजे कदेर, तालुका उमरगा येथे विविध सामाजिक आणि महिला सक्षमीकरण उपक्रमांसाठी ग्रामपंचायतीकडे जागेची मागणी करण्यात आली असून गायरान गावठाण हद्दीत जागा नसल्याने गट क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर मधील जागा देण्यात यावी. यावेळी कदेर येथील Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक वैशाली जाधव यांच्याशी मुलाखत घेऊन काय मागण्या आहेत जाणून घेण्यात आले. Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, कदेर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
काय मागणी आहे?
गेल्या महिनाभरामध्ये जो पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, त्यामध्ये गावामध्ये भरपूर लोकांच्या घरी पाणी जाऊन त्यांचं अन्नधान्य, कपडा लत्ता, फर्निचर, घरांच्या कोणाकोणाच्या भिंती पडल्या, खूप नुकसान झालं. काही काही जणांची जनावरं वगैरे मेली. तर इतकं झालेलं असतानाही प्रशासन आमच्या गावामध्ये ना बघायला आलं, ना प्रतिनिधी कोणी आले, न पाहता मोजक्याच काही लोकांच्या फॉर्म्स घेऊन आमच्या गावातील जे मंडळी म्हणतात की एका संस्थेचे अध्यक्ष असतात, ज्याला गाव प्रतिनिधी असं म्हटलं जातं, त्यांनी मोजक्या अडोतीस लोकांचे फॉर्म घेऊन तहसील या ठिकाणी सादर केले. त्यानंतर त्या अडोतीस जणांनाच पैसे मिळाले. बाकीचे राहिलेले काही गावामध्ये पाच पंचवीस लोकं होती, त्यांना कसल्याही प्रकारचा लाभ मिळालेला नाही. त्यांच्यावर म्हणजे घोर प्रकारे असा अन्याय केला जातोय. सतत त्यांची मागणी असूनही खरोखर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाला प्रतिकार म्हणून आज उपोषण मला करावं लागतंय. पाच पंचवीस लोकं म्हणजे काय, जे दलित वस्तीमध्ये शेतातलं वगैरे पाणी येतं पाणंद रस्त्याचं, त्यांच्याकडे एकही जण अजून गेलेलं नाही आणि त्यांच्या घरामध्ये एवढं नुकसान झालेलं होतं की ते लोक अक्षरशः समाज मंदिरामध्ये वगैरे राहत होते.
अजून दुसरी काय मागणी आहे?
माझी अजून एक मागणी आहे की वारंवार गावामध्ये ज्या ज्या वेळेला ग्रामसभा वगैरे घेतली जाते, वर्षातल्या चार ग्रामसभेला मुख्य गावातली खूपच मंडळी असतात, सत्तर ऐंशी लोकं असतात, त्यांच्या म्हणण्यानुसार कोरमवरती फक्त लिहिलं जातं, पण प्रत्यक्षात पाच वर्षामध्ये अजून एकही काम झालेलं नाही आहे. अनेक वेळा लोक सांगतात आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. अक्षरशः जिल्हा परिषद शाळेमध्ये शौचालयाची कसल्याही प्रकारची म्हणजे व्यवस्था नाही, तर तिथं असणारे शिक्षक शिक्षिका त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा नाही. ती स्वच्छता करा किंवा त्यांच्यासाठी काहीतरी दुरुस्ती करून ती तयार करा म्हणून सांगितलं गेलं होतं, तरीसुद्धा केलेलं नाही. आणि दोन हजार एकोणीस साली जेव्हा सरपंच वेगळे होते तर ते त्यांच्या काळामध्ये येऊन पडलेलं साहित्य, जिमचं साहित्य अजूनही ते बसवलं गेलं नाही. आज आज रोजी ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस चालू आहे आणि डस्टबिन आणून ठेवलेले दोन हजार वीस एकवीसमधले ते या वर्षात आणि या गेल्या महिन्यामध्ये वाटप करण्यात आलेत. म्हणजे हा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार एकदम लोकांच्या समोर कसा येतोय का? प्रत्येक वेळेला सांगत असतात गावातले लोक येऊन जाऊन, करू बघू ठेवू, करू बघू ठेवू, ह्याच्या पलीकडं प्रत्यक्षात एकही काम केलेलं नाही त्यांनी. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा लोक विचारतात प्रतिकारानं रागानं, तर त्यावेळेला जा रे तू लई शाणा आहेस, म्हणजे बोलण्याची जी भाषा आहे, पद्धत आहे, ते लोकांच्या अक्षरशः अंगावर जाण्या इतकी आहे. लोकांना कसल्याही प्रकारचा मान दिला जात नाही, त्यांची प्रतिष्ठा ठेवली जात नाही, म्हणजे एकदम अरेरावी केली जाते. महिलांचा तर विषयच नाही, महिलांच्या कुठल्याही प्रश्नांवर, कुठल्याही म्हणते मी, महिलांना अजिबात किंमत दिली जाते जात नाही. स्त्री पुरुष समानता अजिबात माझ्या ग्रामपंचायत गावाला ठेवली जात नाही.
आता कोणी अधिकारी आले होते का नाही आता पण तुम्हाला प्रशासन कोणी भेट घेतलं का नाही तुम्ही बसल्यापासून उपोषणाला?
नाही नाही, फक्त माझी आरोग्य तपासणी करायला एक अधिकारी आले होते आणि पोलीस प्रशासन आहे, बाकी दुसरे कुठलेही प्रशासक माझ्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत.
आता तुम्हाला प्रशासनाला काय मागणी आहे तुमची आता?
माझ्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या मी निवेदनामध्ये दिलेल्या आहेत, तेवढ्या सगळ्या माझ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. आणि माझ्या गावाला गायरान गावठाण तसेच ग्रामपंचायत कलेक्टरच्या हद्दीत असलेली आठ एकर जमीन आहे ती मोकळी करून द्यावी, कारण त्याच्यावरती अतिक्रमण झालेलं आहे. जे अतिक्रमण झाले त्या ठिकाणी अनेक लोकांनी व्यसनां माझ्या गावातली नागरिक व्हावीत, तरुणाई व्यसनामध्ये बुडावी ह्याकरिता दारूचे दुकानं, मटके अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने लावले, ती जागा मोकळी करून द्यावी. मला प्रशासनाला एवढं सांगायचं आहे, जर तुमच्या कलेक्टरच्या हद्दीमध्ये असलेली जागा आहे तर तुम्ही येऊन इथं मोकळी करून जावं. माझं अजून एक सांगणं आहे, दोन हजार बावीस साली विधवा प्रथा बंद व्हावी म्हणून शासनानं जी आर काढलेला होता, शासन निर्णय होता. तो शासन निर्णय माझ्या गावात मी अंमलात आणावा यासाठी उपोषण करते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, महिला बचत गटासाठी दोन हजार अठरापासून जागा मागते, अजून मला जागा देण्यात आलेली नाही. विविध कार्यकारी सोसायटीसाठी म्हणजे माझ्या गावात जेवढे लोक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं धान्य म्हणजे साठवण व्हावं तर त्यासाठी सुद्धा मी ते त्याच्यासाठी जागा मागितली होती, बचत गटासाठी जागा मागितली होती आणि दलित वस्ती सभागृहासाठी सुद्धा जागा मागितली होती, ती अजूनही आम्हाला नावे करून दिलेली नाही. दोन हजार अठरापासूनची ही माझी मागणी सततची राहिलेली आहे आजतागायतपर्यंत. तर मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, एवढ्या मागण्या घेऊन मी आज बसलेली आहे. माझ्या गावचा पहिला लढा आहे. ह्या पाच वर्षामध्ये जे काही भ्रष्टाचार झालेला आहे, किती भ्रष्टाचार झालेला आहे हा सगळा उघड तर होतोयच. त्यानंतर आम्ही तुम्हाला तुम्ही किती खाता हे विचारतच नाही, पण आम्हाला फक्त न्याय पाहिजे. न्यायाच्या हेतुखातर आम्ही इथं बसलेलो आहे.